नमस्कार मंडळी, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा डोसा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी एक वाटी भगर घेतला आहे. कुठे कुठे भगरला वरईचा भात सुद्धा बोललं जातं आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. आता साबुदाणा आणि भगरला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भिजत घालून ठेवायचं आहे. हे बघा, इथे मी भगर आणि साबुदाण्याला 2 तास इतका वेळ भिजत घालून ठेवलं होतं. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ भिजत घालून ठेवलं तरीही चालेल. आता यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी हे एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेलं आहे. आता उपवासाच्या डोस्याचं बॅटर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं पॉट घेतलं आहे. त्यामध्ये भिजवलेला भगर आणि साबुदाणा टाकून घ्यायचा. साबुदाणा आणि भगर टाकून झाला की त्यामध्ये मी 2 चमचे इतकं दही घेतलं आहे. दही शक्यतो आंबटच असावं. आता याचा छान बारीक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. डोस्याचं बॅटर बारीक करून तयार झालं आहे. आता इथे मी एक बोल घेतला आहे. त्यामध्ये बारीक केलेलं डोस्याचं बॅटर टाकून घ्यायचं. बॅटर टाकून झालं की त्याला फेटून घ्यायचं. बॅटर छान फेटून झालं. हे बघा, अशी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. इथे मी 1 चमचा इतकं उपवासाचं मीठ टाकून घेतलं आहे. त्याला छान फेटून घ्यायचं आणि फेटून झाल्यानंतर कव्हर करून याला आता 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. उपवासाच्या डोस्याचं बॅटर तयार झालं आहे. आता उपवासाच्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी इथे मी 4 हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घेतल्या आहे. कढीपत्ता आणि रताळ घेतलं आहे. मी इथे रताळ घेतलं आहे, तुम्ही बटाटासुद्धा घेऊ शकता. त्याचे असे क्यूबमध्ये कट करून घेतलं आहे. गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये 1 चमचा इतकं तेल टाकलं आहे. मी इथे तेल वापरलं आहे, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा इतकं जिरं टाकून घेतलं आहे. जिरं छान फुललं मग त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतली आहे. आता या सर्वाला छान परतून घ्यायचं आहे. मिरची छान तेलामध्ये परतून झाली की त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं.
रताळ हे बटाट्यापेक्षा चवीला जरा जास्त गोड असतं, त्यामुळे इथे मी मिरचीचं प्रमाण जास्त घेतलं आहे. मिरची छान तेलात परतून झाली की त्यामध्ये उकडून घेतलेले रताळ टाकून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. रताळ हे उकडून घेतलेले आहे म्हणून त्याला जास्त शिजवून घ्यायची गरज नाही. गॅस बंद करून घ्यायचा. वरनं 1 चमचा इतकी शेंगदाण्याचा पूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा पुटेचा टेस्ट यामध्ये खूप छान येतो. ही भाजी तुम्ही नुसतं उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तयार झाली आहे रताळाची भाजी. डोस्याची भाजी तयार झाली आहे. आता डोस्याच्या चटणीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धी वाटी इतके भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले आहे. त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि 1 चमचा दही टाकून घेतलं आहे. आता याचं छान बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. डोस्याची चटणी मिक्सरला वाटून तयार झाली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता याला तडका लावून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी तडका पॅन घेतला आहे. त्यामध्ये अंदाजे 1 चमचा इतकं तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान फुललं की कढीपत्ता टाकायचा. गॅस बंद करून घ्यायचा आणि नंतर लाल मिरची टाकून घ्यायची. आता इथे हा तडका तयार आहे, तो चटणीवर टाकून घ्यायचा. इथे ही चटणीसुद्धा तयार झाली आहे. रताळाची भाजी झाली आहे आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झाली आहे. आता डोस्याचं बॅटर घ्यायचं, त्याला छान फेटून घ्यायचं. आता याचे डोसे काढून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती डोस्याचा तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आणि टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं. पुसून झाल्यानंतर 1 चमचा इतकं डोस्याचं बॅटर घ्यायचं आणि ते असं गोल गोल हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. हे बघा, इथे हा डोसा मस्त तयार झाला आहे. हा डोसा मीडियम गॅसवरतीच शिजवून घ्यायचा आहे. डोस्याची एक साईड शिजून झाली की त्याला पलटी करून घ्यायचं आणि 1-2 सेकंड दुसऱ्या साईडनी सुद्धा शिजवून घ्यायचं. हे बघा, इथे हा मस्त क्रिस्पी क्रंची असा डोसा तयार झाला आहे. तुम्हाला पुन्हा एक डोसा करून दाखवते. त्यासाठी तव्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आणि सर्व पाणी टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं. डोस्याचं 1 चमचा इतकं बॅटर घ्यायचं आणि ते हलक्या हाताने गोल गोल फिरवून घ्यायचं. हे बघा, मस्त डोसा तयार झाला आहे. इथे मी एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा बघा डोसे किती छान निघत आहे. डोस्याची एक साईड छान शिजवून झाली की पलटी करून दुसरी साईडसुद्धा शिजवून घ्यायची. हे बघा, इथे हा डोसा तयार झाला आहे. उपवासाचे डोसे गरम गरमच सर्व करून घ्यायचे. खाण्यासाठी तयार आहे रताळाची भाजी, शेंगदाण्याची चटणी आणि उपवासाचे डोसे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.